या व्हिडिओमध्ये आपल्याला भागाकार करायचा आहे. तो भागाकार आपण कसा करणार, अतिशय सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी शिकणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बघा, 765 भागिले 85 याचा आपल्याला भागाकार करायचा आहे आणि आलेलं उत्तर हे या चौकोनात लिहायचं आहे. आता एवढा सगळा गुणाकार आपल्याला करत बसायचं नाही. तर आता 85 आहे बघा, 85, तर ह्या 85 मध्ये हा एकक स्थानचा जो अंक आहे 5, याने कोणत्या संख्येला गुणल्यानंतर त्याच्या एकक स्थानी 5 हा अंक येतो हे आपल्याला काढायचं आहे. ह्या एकक स्थानच्या अंकाने कोणत्या संख्येला गुणल्यानंतर पुन्हा एकक स्थानी उत्तरामध्ये 5 हा अंक येतो हे आपल्याला पाहायचं आहे. आता बघा, पाचाचा पाढा, 5 एके 5, 5 दुने 10, 5 त्रिक 15, म्हणजे 5 त्रिक 15 येतं. त्यानंतर 5 चौक 20, 5 5 25, या ठिकाणी सुद्धा एकक स्थानी 5 येतो. 5 सक 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45. आता पाचाच्या पाड्यामध्ये एवढ्या वेळा एकक स्थानी 5 हा अंक येतो. मग आता आपल्याला काढायचं आहे की 85ने कितीला गुणलं तर 765 हे उत्तर येईल. या संख्यांपैकी कितीला गुणलं तर 765 उत्तर येईल. याच्यातला जो 8 आहे हा 85 न धरता हा काय करायचा तर 80 करायचा. मग 8 त्रिक 24 म्हणजे 240. 240 आणि 700 मध्ये अंतर आहे, खूप अंतर आहे. त्यानंतर 5 5 25 आणि ह्या 8 पंचा 40 म्हणजे किती येईल इथे तर 400 उत्तर येईल. पण हे सुद्धा याच्या जवळ नाहीये. आता बघा पुढचा अंक पाहू, 5 7 35 आणि हा 80ला 7ने गुणलं म्हणजे 8 7 56, हा सुद्धा 765च्या जवळ नाहीये. मग नंतरचा संख्या घेऊ, 5 9 45. आता हे 5 आपण घेतला, याच्यातला 80, या 80ने काय करायचं तर 9ला गुणायचं, म्हणजे 8ने 9ला गुणायचं, 8 9 72, 72 आणि हा 76 जवळ आहे. हा गुणाकार करून पाहू. 85 गुणिले 9चा काय आला तर आपण अगोदर एकक स्थानच्या अंकाचा गुणाकार केलेला होता, 5 9 45 आणि हातचा काय आला तर 4 आला. आता 9 8 72 आणि हे 4, किती आला तर 76 आला, म्हणजे 85 नव्वे 765. अजून दुसरं गणित बघूया. 408 भागिले 68 याचा आपल्याला भागाकार करायचा आहे आणि उत्तर काढायचं आहे. आता आठाचा पाढा किती वेळा म्हटल्यानंतर आठाच्या पाढ्यामध्ये अशी संख्या येते की ज्या संख्येच्या एककस्थानी 8 हा अंक आहे. मग आपण आठाचा पाढा बोलू. 8 एके 8, 8 दुने 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40, 8 सक 48. 8 सक 48 बाजूला लिहून घेऊया. गुणिले 6, 8 सक 48. आता साई साई 36, म्हणजे हा 36 आणि 40 हा काय आहे तर जवळ आहे. या 68 मधला आपण 8 चा गुणाकार केला, आता राहिला काय तर 60. मग 60चा गुणाकार न करता सोपा म्हणजे काय तर 6चा गुणाकार करायचा, 6 बरोबर साई साई 36. आता हा 36 या 40च्या जवळ आहे. आपण साई आठे 48 असं केलं आणि हातचा आला 4, साई साई 36 आणि हा 4 किती झाला तर 40. म्हणजे काय उत्तर आलं इथे, भागाकाराचं उत्तर आलं 6. 3 अंकी संख्या असेल किंवा 4 अंकी संख्या असेल, कोणताही भागाकार आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने करता येऊ शकतो. संख्या घेऊया 4 अंकी. 1008 भागिले 112 या संख्येचा आपल्याला भागाकार करायचा आहे. मग या संख्येच्या म्हणजे छेदामध्ये असणाऱ्या एककस्थानी जो 2 आहे, ह्या 2चा पाढा किती वेळा म्हटल्यानंतर त्या पाढ्यामध्ये एककस्थानी पुन्हा 8 हा अंक येतो, हे आपल्याला शोधायचं आहे. बे एके बे, बे दुने 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16 आणि बे नवे 18. तर बघा ते आपण बाजूला लिहून घेऊ. एकदा सवय झाली की असं बाजूला लिहायची सुद्धा गरज नसते. 9 दुने 18, एकक स्थानी काय आला तर 8 आला आणि आपण हातचा 1 लिहून ठेवला. आता 11ला आपण 9ने गुणलं की 99 येतं आणि हा 99 आणि हा 100 जवळपास आहे. 11 नवे 99 आणि हा हातचा 1 किती आला 100 आला. म्हणजे या भागाकाराचं उत्तर काय आलं तर 9 असं आलं. आणखी उदाहरण पाहू.
1024 भागिले 128 हा भागाकार आपल्याला करायचा आहे. तो आपण कसा करणार? तर 128चा पाडा म्हणण्यापेक्षा 8चा पाडा किती वेळा म्हटल्यानंतर त्या पाड्यात एककस्थानी 4 हा अंक येतो. म्हणजे 8 त्रिक 24 झाला, त्यानंतर 8 8 64, म्हणजे एकदा 3 पर्यंत आणि एकदा 8 पर्यंत म्हटला की एककस्थानी 4 हा अंक येतो. अगोदर आपण 3चा विचार करू. 8 त्रिक 24 आणि हा जो 100 आहे या 100ने 3ला गुणलं म्हणजे 100 त्रिक 300. या 300 जो आहे तो याच्या जरा लांब आहे. आता नंतरची संख्या बघू, तो थोडासा जवळपास आहे का बघूया. 8 8 64 आलं. त्यानंतर हा 100 8 800 हा थोडासा आपल्याला जवळ आहे. मग 800 म्हटल्यानंतर याचा आपण आता गुणाकार करू. 8 8 64, हातचे आले 6, 8 2 16 आणि हे 6 22, हातचे आले 2, 8 1 8 आणि 2 10. म्हणजे 128चा पाडा 8 पर्यंत म्हटल्यानंतर त्या पाड्यात 1024 येतात. म्हणजे या भागाकाराचं उत्तर किती आलं तर 8 असं आलं. आता अजून एखादं उदाहरण पाहू. 788 भागिले 197 याचं उत्तर काढायचंय. तर 7चा पाडा कितीपर्यंत म्हटल्यानंतर त्या पाड्यामध्ये एककस्थानी 8 हा अंक येतो. 7 चोक 28, 7 चोक 28, 8 आलं. आता इथे झालंय 100 आणि गुणिले 4, हा राहिलेला 100 आणि हा 4, त्याचा गुणाकार केला आला 400. आता 400 आला, हा याच्या थोडा जवळपास आहे. मग हा गुणाकार करून पाहू उत्तर येतं का. 7 चोक 28, हातचे आले 2, 9 चोक 36 आणि 2 38, हातचे आले 3, 4 1 4 आणि 3 7. म्हणजे 197चा पाडा 4 पर्यंत म्हटल्यानंतर त्या पाड्यात 788 येतं. 4 हे या भागाकाराचं उत्तर आहे. अशाच पद्धतीने आपण अतिशय सोप्या रीतीने भागाकार करू शकतो की ज्या संख्येला दिलेल्या संख्येने निशेष भाग जातो अशा संख्यांचा भागाकार आपण करू शकतो. आणि ते कसा करायचा हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलं. निशेष भाग जात नसेल तेव्हा भागाकार कसा करायचा हे आपण पुढील एका व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.